नमस्कार. आज कथालय घेऊन आला आहे एका अशा शास्त्रज्ञाची गोष्ट ज्याचं संपूर्ण आयुष्य ज्ञानासाठी झपाटलं होतं. पण जेव्हा त्याचं ज्ञान अणुबॉम्बच्या रूपाने प्रकट झाले तेव्हा त्याच्या मनात सुरू झाली एक अशी घालमेल जी आयुष्यभर थांबलीच नाही. ही गोष्ट आहे J. Robert Oppenheimer यांची. 1904 साली न्यूयॉर्कमध्ये एका विचारशील कुटुंबात रॉबर्ट यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच त्यांना पुस्तकाची, ज्ञानाची आणि विचार करण्याची आवड होती. इतर मुलं खेळण्यात दंग असताना रॉबर्ट तासन तास खगोलशास्त्र, तत्वज्ञान, भौतिकशास्त्रांच्या पुस्तकात हरवून जायचे. बुद्धी एवढी तल्लख होती की त्यांचे शिक्षक म्हणायचे, हा मुलगा केवळ शिकत नाही, तो ज्ञान शोषून घेतो. पुढे हार्वर्डमध्ये त्यांनी शिक्षणाला सुरुवात केली आणि पहिल्याच वर्षी तुफान प्रगती केली. त्यानंतर कॅम्ब्रिज, जिथे त्यांना एक्सपेरिमेंटल फिजिक्स शिकायला मिळालं. पण तिथे त्यांचं मन रमलेच नाही. मग त्यांनी स्वतःच मार्ग शोधला, थेरॉटिकल फिजिक्स, आणि त्यासाठी गेले ते जर्मनीला. तिथे त्यांनी क्वांटम मेकॅनिक्सवर काम केले आणि विज्ञानाचं गूढ खोलवर उलगडत गेले. याच प्रवासात त्यांची ओळख संस्कृत भाषेशी झाली. स्वतः संस्कृत शिकून त्यांनी भगवद्गीता वाचली. भगवद्गीतेबद्दलचं त्यांचं एक वाक्य खूप प्रसिद्ध आहे. ते म्हणायचे, भगवद्गीता ही आत्तापर्यंत लिहिलेली सर्वात सुंदर तत्वज्ञानात्मक रचना आहे. विज्ञानाच्या त्या कोरड्या गणितामध्ये एक आध्यात्मिक शांतता मिसळली गेली होती. 1930च्या दशकात ते कॅलिफोर्निया इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आणि बर्कले विद्यापीठात प्राध्यापक होते. अगणित विद्यार्थी त्यांच्या प्रभावामुळे विज्ञानात रुजले. पण हे केवळ शिक्षण नव्हते. Oppenheimer शास्त्राला एक गूढ, विचारशील आणि भावनिक स्वरूप देत होते. पुढे 1939मध्ये दुसरे महायुद्ध सुरू झाले. जर्मनी अणुशक्तीवर काम करत असल्याचं अमेरिकेला समजलं आणि निर्णय झाला, आपल्याला त्यांच्या आधी अणुबॉम्ब तयार करावा लागेल. या प्रकल्पाचं नाव ठेवलं गेलं मॅनहॅटन प्रोजेक्ट, जगातला सर्वात गुप्त आणि मोठा वैज्ञानिक प्रकल्प. Oppenheimer हे या प्रकल्पाचे मुख्य वैज्ञानिक प्रमुख बनले. तिथे आता दिवस रात्र संशोधन, प्रयोग, अपयश, आशा सगळं चालू होतं. आईन्स्टाईन यांनी सुद्धा म्हटलं होते, या प्रकल्पाचं नेतृत्व करणारा एखादा योग्य माणूस असेल तर तो म्हणजे Oppenheimer. पुढे न्यू मेक्सिकोमधील लॉस एल्मॉस या निर्जन भागात त्यांनी हजारो वैज्ञानिकांना अणुबॉम्बची चाचणी करण्यासाठी एकत्र केले. 16 जुलै 1945, न्यू मेक्सिकोच्या वाळवंटात पहाटे 5:30 वाजले होते. आकाश अजूनही काळे होते. वातावरणात एक गूढ शांतता होती आणि काही मिनिटातच चाचणी यशस्वी झाली. मानवजातीने अणुशक्ती पहिल्यांदाच प्रत्यक्ष अनुभवली होती. सर्व शास्त्रज्ञ आनंदाने ओरडले.
पण Oppenheimer मात्र गप्पच राहिले. त्यांच्या ओठांवर मात्र भगवद्गीतेच्या 11व्या अध्यायात लिहिलेलं एक वाक्य आले, ते म्हणजे कालोस्मी लोकक्षयकृत. याचा अर्थ मीच काळ आहे, लोकांच्या विनाशाला कारणीभूत होणारा. पुढे या यशानंतर अमेरिकेने हिरोशिमा आणि नागासाकीवर अणुबॉम्ब टाकले. एका क्षणात शहर भस्मसात झाले. हजारो निरपराध लोकांचा मृत्यू झाला. Oppenheimer यांना देशाने गौरव दिला, पण त्यांच्या डोळ्यांमध्ये फक्त एक गंभीर पश्चाताप होता. पुढे अमेरिकेचे अध्यक्ष Truman यांना भेटताना ते म्हणाले, माझ्या हाताला रक्त लागलंय. Truman यांनी ते भावनिकपण नाकारले आणि आदेश दिला की हा माणूस पुढे माझ्यासमोर येता कामा नये. पुढे Oppenheimerने अणुशस्त्र विरोधी भूमिका घेतली. हायड्रोजन बॉम्बचा त्यांनी विरोध केला. त्यामुळे 1954मध्ये त्यांच्यावर चौकशी झाली आणि सुरक्षा मंजुरी काढून टाकण्यात आली. तो वैज्ञानिक ज्याने अमेरिकेला युद्धात विजय मिळवून दिला, तोच आता संशयाच्या सावलीत ढकलला गेला होता. पुढे ते शेवटपर्यंत विज्ञानाशी नातं जोपासत राहिले. 1967मध्ये ते या जगातून शांतपणे निघून गेले, पण मात्र मागे एक प्रश्न सोडून गेले. शास्त्रज्ञ फक्त प्रयोगापुरतच जबाबदार असतो का, की त्या प्रयोगाचे परिणामही त्यांच्या नैतिकतेचा भाग असतात? तर ही गोष्ट होती विज्ञान, सत्ता आणि मानवी मनाच्या सीमारेषेवर चालणाऱ्या एका व्यक्तिमत्वाची. तुम्हाला काय वाटतं, Oppenheimer ही शौर्याची गोष्ट आहे की पश्चातापाची? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कथालयला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या प्रश्नासोबत, एका नव्या गोष्टीसोबत. धन्यवाद.